नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक 5850 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती अकोला, आवक 530 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2400. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 947 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1750. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 423 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती सातारा, आवक 307 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1900. बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 15 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 2410, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती कराड, आवक 99 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2500, तर सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती सोलापूर, आवक 25,110 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 3100, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती बारामती, आवक 935 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2050. बाजार समिती येवला, आवक 7000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2281, सर्वसाधारण दर 2070. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 3000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2260, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती धुळे, आवक 904 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2400, तर सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती लासलगाव, आवक 11,129 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 2476, सर्वसाधारण दर 2270. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 6647 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 3101, सर्वसाधारण दर 2300. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 8525 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 2770, सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती धाराशिव, आवक 33 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 3200, तर सर्वसाधारण दर 2350. शेतकरी मित्रांनो, असे दररोज कांदा बाजारभाव, हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमचा हरभरा उत्पादक, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोज हरभरा बाजारभाव, कांदा बाजारभाव दररोज पाहायला मिळतील. धन्यवाद.